तीन फेब्रुवारीला अहमदनगरला जे आहे पुन्हा एकदा ओबीसीचा प्रचंड एल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याला सुद्धा सगळ्या आमच्या ओबीसी बांधवांनी हजर राहावं अशी मी विनंती करतो आहे. ठराव क्रमांक एक आहे, महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसनुसार मसुदा काढला आहे. यामुळे ओबीसी समाजाचे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचा हा राजपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा असा ठराव या ठिकाणी संमत करण्यात आला. ठराव क्रमांक दोन संमत करण्यात आला. महाराष्ट्र सरकार नियुक्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही असंविधानिक असून मागास वर्ग आयोग नसताना मराठा कुणबी कुणबी मराठा जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागास वर्ग आयोगाने राज्य किंवा राष्ट्रीय आयोग मराठा समाजाला मागास ठरविलेले नसताना या समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचे वितरण केले जात आहे. सदर मराठा कुणबी कुणबी मराठा प्रमाणपत्राचे वितरणाला स्थगिती देण्यात यावी असा ठराव करण्यात येत आहे. ठराव क्रमांक तीन आहे. भारतीय संविधानातील आर्टिकल तीनशे अडतीस ब प्रमाणे उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जाती घटकाबाबत आसक्ती नसलेले कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट सदस्य नियुक्त करणे अपेक्षित असताना न्यायमूर्ती सुनील सुक्रे, ओमप्रकाश जाधव, प्राध्यापक अंबादास मोहिते या मराठा आरक्षण या विषयाबाबत आसक्ती असलेल्या व्यक्तींचा मागास वर्ग आयोगावर बेकायदेशीर पद्धतीने नियुक्त्या केल्या. त्याचबरोबर मागासवर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे इंदिरा इंदिरा सहानी खटल्यातील निकालाप्रमाणे संबंधित जातीशी आसक्ती आसक्ती असलेले नसावे असे अपेक्षित असताना मागासवर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष सुनील सुक्रे हे मराठा समाजाचे सक्रिय ॲक्टिव्हिस्ट कार्यकर्ते आहेत. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी असा ठराव करण्यात येत आहे. हे आम्ही तीन ठराव इथे मंजूर केले, ते आम्ही शासनाला पाठवू. आणि माझ्या तमाम ओबीसी बांधवांना, भगिनींना, तरुणांना विनंती आहे की आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आपण सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे, गट तट बाजूला ठेवले पाहिजे. तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती आहे एकत्रित त्यांनी येऊन आपली शक्ती दाखवली पाहिजे. आणि त्यासाठी एक तारखेला आपापल्या आमदार, एम एल ए किंवा एम एल सी किंवा खासदार आणि तहसीलदार यांच्याकडे जाऊन ओबीसी आरक्षणाचा बचाव करावा या संदर्भातल्या मागण्या त्यांच्याकडे देतील. त्यांच्या पुढे जे आहे आपापल्या पद्धतीनं जे आहे त्या मागण्या मांडण्याचा प प्रयत्न करतील. लाखोच्या संख्येने जे आहे याच्यामध्ये या सगळ्या ओबीसी बांधवांनी बाहेर पडलं पाहिजे आणि हा कार्यक्रम सगळ्या आमदार खासदारांना कळलं पाहिजे की ओबीसी भटक्या विमुक्त हे सुद्धा या राज्याचे नागरिक आणि मतदार आहेत, ज्यांची राजकीय पक्षांना आणि निवडणूक लढविणाऱ्यांना गरज आहे. त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आपण ही मागणी केली पाहिजे. ही मागणी करत असताना सर्व मराठा असतील, ओबीसी असतील, दलित असतील, आदिवासी असतील, कोणी असतील आमदार, ह्या सगळ्यांकडे त्या त्या मतदारसंघातील लोकांनी हजारो लाखोच्या संख्येनं बाहेर पडून जायचं आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत हा जो सगळे सोयऱ्यांचा जो काही मसुदा पाठवलेला आहे त्याच्यावर लाखो हरकती ज्या आहेत या सगळ्यांच्या आमच्या वतीनं जे आहे आम्ही दाखल करणार आहोत. तीन फेब्रुवारीला अहमदनगरला जे आहे पुन्हा एकदा ओबीसीचा प्रचंड एल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याला सुद्धा सगळ्या आमच्या ओबीसी बांधवांनी हजर राहावं अशी मी विनंती करतो आहे. ह्या ओबीसी समाजामध्ये, भटक्या विमुक्त समाजामध्ये अनेक विचारवंत आहेत, अनेक लेखक आहेत, अनेक वकील आहेत, अनेक वक्ते आहेत. ह्या सगळ्यांनी ह्या आमच्या कामामध्ये आमच्या ह्या आंदोलनाला सहकार्य करावं. वकील असतील त्यांनी कोर्टामध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं जे आहे ते पूर्णपणे शक्तीनं कोर्टात उभं राहून ओबीसीवरचा अन्याय कसा होतो हे कोर्टाला आपण पटवून दिलं पाहिजे.